या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
जोतिबा डोंगरावरील ज्योतिबा मंदिरात विजयादशमीनिमित्त ज्योतिबाची अंबारीतील सालंकृत बैठी महापूजा बांधण्यात आली होती. शिवाय इथं परंपरेनं दसरा सण साजरा करण्यात आला. सोनं लुटण्यासाठी सायंकाळी महाघंटेचा नाद करून पालखी सोहळ्यास प्रारंभ झाला. उंट, घोडे, वाजंत्री, देवसेवक, श्रींचे पुजारी यांच्या लव्याजमासह सीमोल्लंघनासाठी दक्षिण दरवाजाकडे पालखी सोहळा मार्गस्थ झाला. देवस्थान समितीचे व्यवस्थापक धैर्यशील तिवले, सिंधिया कॉलेज ट्रस्टचे अजित झुगर, मानाचे दहा गावकर, कोडोलीचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कैलाश कोडक सहभागी झाले होते. पालखी मार्गावर सडा रांगोळी, मखमली पायघड्या, आकर्षक रोषणाई केली होती. सनई, चौघडे, धनगरी ढोलाच्या सुरात पालखी सोहळा पुढे जात होता. दक्षिण दरवाजातील विजयलिंगाच्या ठिकाणी पालखी विराजमान झाली. शमीच्या पानांचं विधिवत पूजन होताच स्थानिक पुजारी, भाविकांनी सोनं लुटण्यासाठी मोठी गर्दी केली. निशिगंध राक्षसाचा त्रिशूल मारून प्रतिकात्मक वध करण्याचा विधी झाला. स्थानिक पुजारी, भाविकांनी आपट्याची पाने देवदेवतांना अर्पण केली. पै पाहुण्यांना, मित्र आप्तेष्ट यांना सोनं घ्या, सोन्यासारखं राहा अशा शुभेच्छा दिल्या. रात्री 9:30 वाजता ज्योतिबाचा पालखी सोहळा परत मंदिरातील सदरेवर विराजमान झाला. रात्री 10:30 वाजता तोफेच्या सलामीनं पालखी सोहळ्याची सांगता झाली.
नमस्कार. दख्खनचा राजा केदारनाथाचा नवरात्र उत्सव सोहळा आज शाही दसऱ्याने संपन्न होत आहे. तर केदारनाथांची शाही पालखी या ठिकाणी दक्षिण दिग्विजय केदार दक्षिणद्वारमध्ये येऊन या ठिकाणी यमघंट दैत्यांचा वध करून सोनं लोटल्याचा कार्यक्रम या ठिकाणी संपन्न झालेला आहे. तर या ठिकाणी यमघंट दैत्य वध करून विजयलिंग या ठिकाणी स्थापन केलेला आहे. तो विजय लिंग स्थापन केल्यामुळे आजचा जो दिवस आहे तो विजयदशमी दसरा.